नमस्कार, माझं नाव करुणा आहे. मला आज तुमच्यासोबत एक मैत्रीण म्हणून, एक फ्रेंड म्हणून काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटत आहेत, म्हणून मी आज हा व्हिडिओ इथे तुमच्यासाठी तयार केलेला आहे. मी तुमच्यासारखीच एक मुलगी आहे, एक आई आहे, एक बायको आहे, एक बहीण आहे, मैत्रीण आहे. तुमच्याप्रमाणेच, आपल्या सर्वांप्रमाणेच मी एक सामान्य लाईफ जगणारी एक स्त्री आहे. एक सामान्य लाईफ जगत असतानाच मी नकळतपणे आध्यात्मिक मार्गावर जगत आहे अशा काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या. लहानपणापासून आलेल्या अनुभवातून मला हे लक्षात आलं की हेच माझ्या ह्या जन्माचे लाईफ लेसन्स आहेत, जे मी शिकण्यासाठी हा जन्म घेतलेला आहे. आणि ते शिकत असतानाच अशा काही गोष्टींचा उलगडा झाला की मी जास्त करून ऑकल्ट ह्या क्षेत्राकडे खेचली गेली. तसेच ऑकल्ट म्हणजेच सायकिक हिलर आपण त्याला म्हणतो. सायकिक हिलिंगमध्ये समोरच्याची एनर्जी ग्रॅब करून समोरच्याच्या लाईफचं प्रेडिक्शन करणे हा सगळा विषय त्याच्यामध्ये येतो. तर घरातल्या बाहेरच्या ज्या काही अनुभवातून मला माझा जास्त प्रवास हा आध्यात्मिक मार्गाकडे वळला. त्यानंतर हळूहळू मी आध्यात्मिक गोष्टींचं शिक्षण घेऊ लागले, सर्टिफाईड क्लासेस, कोर्सेस करू लागले आणि त्याच्यातून मी माझ्या लाईफमध्ये येणाऱ्या अडचणी, प्रॉब्लेम्स, शारीरिक त्रास, मानसिक त्रास या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कसं व्यवस्थित मार्ग काढून बाहेर निघू शकतो ह्या गोष्टींचा अभ्यास मी चालू केला. मला माहिती आहे की आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, सेम प्रमाणात नसतील पण थोड्या छोट्या मोठ्या प्रमाणात तर आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहेत. पण ते प्रॉब्लेम आपल्याला व्यवस्थित पद्धतीने डील करता यायला हवेत. तर हेच आपलं लाईफ मध्ये येणारे जे लाईफ लेसन असतात हेच आपल्याला शिकवतात. तर हे लाईफ लेसन शिकवणारे आपले शनी महाराज ह्यांचा खूप मोठा वाटा आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. तर <clears throat> माझ्या पर्सनल लाईफमध्ये मी त्या सगळ्या गोष्टींना ओव्हरकम करू शकली आहे, त्या सगळ्या प्रॉब्लेम्सला ओव्हरकम करू शकली आहे, कमी करू शकली आहे आणि प्रत्येक प्रॉब्लेममध्ये मानसिकता न हलवता त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन शोधू शकली आहे. तर मला असं खूप मनापासून वाटलं की तुमच्यासोबत माझी पूर्ण जर्नी, माझी पूर्ण स्टडी, जो काय मी आध्यात्मिक अभ्यास केलेला आहे किंवा जे काय ऑकल्टमध्ये माझं जे काही शिक्षण झालेलं आहे, ऑकल्टमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे की मी त्यामध्ये रेखी हिलर आहे, मी एक टॅरो कार्ड रीडर आहे, मी सेवन चक्र हिलर आहे, मेडिटेशन्स शिकवते इथे आणि एक लाईफ कोच आहे. तर मला असं वाटलं की ह्या सगळ्या अभ्यासामुळे, ह्या सगळ्या आध्यात्मिक शिक्षणामुळे मला माझ्या आयुष्यामधल्या सगळ्या प्रॉब्लेमला सोल्युशन मिळवता आली किंवा तो जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याला कमी करता आलं, ओव्हरकम करता आलं. तर मला असं वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत पण मी शेअर केल्या पाहिजेत. तर त्यासाठी हा नवीन चॅनल मी सुरू केलेला आहे. तर ह्या चॅनलमध्ये मी तुम्हाला tarot cards through, reiki healing through, तर ह्या सगळ्या हिलिंगच्या मार्फत मी तुम्हाला गायडन्स देणार आहे. तुम्हाला इच्छा आहे की मदत करावी, पण ते तुमच्या आता कमेंट्सवर ठरेल की माझी तुम्हाला कितपत मदत झालेली आहे. ठीक आहे, तर हा एकदम छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. थोडक्यात मला माझं इंट्रोडक्शन तुम्हाला द्यायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून, की जेणेकरून हा माझा फर्स्ट चॅनलचा व्हिडिओ आहे, तर जेणेकरून मी इथून पुढे जे व्हिडिओ टाकेल माझ्या चॅनलवर, तर तुम्हाला थोडीफार लिंक लागेल की मी तुम्हाला काय शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे तुमच्यासोबत आणि मी काय तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून उमगेल अशी मी आशा करते. अजून एक गोष्ट राहिली आहे सांगायची की माझ्या ह्या गोष्टी लक्षात आल्यात की बऱ्याच लोकांना, मी महाराष्ट्रातली आहे, पुण्यामध्ये राहते, माझ्या ह्या गोष्टी लक्षात आल्या की बऱ्याच लोकांना या ज्योतिषशास्त्राविषयी किंवा या आध्यात्मिक शिक्षणाविषयी बऱ्याच गोष्टी माहिती नाही आहेत आणि ज्या पण काही माहिती आहेत त्याचा त्याचा खूपच गैरसमज झालेला आहे किंवा लोकांनी करून दिलेला आहे किंवा त्यांना त्या गोष्टींविषयी पुरेशी माहिती नाही आहे. तर तो एक माझा उद्देश आहे या चॅनलमागे की ती माहिती तुमच्यापर्यंत पोचवता यावी आणि त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये वापर करून घ्यावा, जेणेकरून तुम्ही तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये, नातेसंबंधामध्ये, हेल्थ रिलेटेड म्हणजे आरोग्य चांगलं राहावं ह्यासाठी, मानसिकता चांगली राहावी यासाठी आणि शिवाय तुमचं करिअर चांगलं व्हावं ह्यासाठी ह्याच माध्यमातून मला तुम्हाला या सगळ्या सर्व गोष्टींची माहिती देण्याची इच्छा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॅरो कार्ड म्हणजे काय, टॅरो कार्डचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये तुम्ही कसा त्याचा यूज करू शकता, त्याच्याने तुम्ही तुमचे प्रॉब्लेम किंवा तुम्हाला गायडन्स कसे मिळतील त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तुमचा व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा किंवा या सर्व माहितींचा फायदा होऊ शकेल त्यांच्या लाईफमध्ये. नमस्ते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.